हरी हरी काय म्हणते?
ये ऐक हा.
भाड्या गेला बाजारला आणि सगळं घेऊन मुरळीला म्हणा.
हा
होय ग, बाजारला मुरळीला घेऊन जातात.
हा तेच
हा,
काय
बाजारला न्या जातात, बायकोला सगळं घेऊन जातात.
हा हा दोन आहेत हा.
भाड्या निघाला बाजारला सगळं घेऊन मुरळीला म्हणा. तसं नव्ह ग, कसं आहे तुला सांगतो.
राम पर्यात हा सांग सांग.
आग हुंडगी निघाली बाजारा ग बारीक तिचा झुंगारा. हुंडगी निघाली बाजारा ग बारीक तिचा झुंगारा. हुंडगी निघाली बाजारा ग बारीक तिचा झुंगारा. हुंडगी निघाली बाजारा ग बारीक. ए आग हुंडगी निघाली बाजारा ग बारीक तिचा झुंगारा. हुंडगी निघाली बाजारा ग बारीक तिचा झुंगारा. हुंडगी निघाली बाजारा ग बारीक तिचा झुंगारा. हुंडगी निघाली बाजारा ग. असलं होय गये, तुझ्या दाराची गोदन का तोडना? तुझ्या दाराची गोदन का तोडना आणि मजला रहाट का करून देना? आणि माझ्या रहाटावर का काय येणार? माझ्या रहाटावर का काय येणार? तू मुरळी घेऊन चला होय. अगं हुंडगी निघाली बाजारात बारीक तिचा झुंगारा. हुंडगी निघाली बाजारात बारीक. हुंडगी निघाली बाजारात बारीक तिचा झुंगारा. हुंडगी निघाली बाजारात. ए, हुंडगी निघाली बाजारात बारीक तिचा झुंगारा. हुंडगी निघाली बाजारात बारीक तिचा झुंगारा. हुंडगी तुमचा बैल का मारना?
एक
भजन म्हणजे काही सोपी गोष्ट नव्ह माय. आ, नवरा कामातून गेला म्हणा.
काय आणि बघ
आ, आहे, तुमचा बैल का मारना, मजला चाचका करून द्या ना, मजल्या मजला चाचा कडके का पाहना. आज हुडगी निघाली बाजारा ग बारीक तिचा झोंगारा, हुडगी निघाली बाजारा ग बारीक तिचा. तुझा टाळका मोडना, तुझा टाळका मोडना, मला भिंगरी का करून देना, आणि माझी भिंगरी फिरवीत का ग बसना.
एक फिरव काय तुझे ठीक
भिंगरी फिरवायची पाळी आहे आता. तुझा टाळका मोडना, मला भिंगरी का करून देना, आणि माझ्या भिंगरीकडे का पाहना.
एक
आज हुडगी निघाली संसाराला बारीक तिचा झुंगारा, हुडगी निघाली बाजारात बारीक तिचा झुंगारा.
हुडगी निघाली बाजाराला बारीक तिचा झोंगारा, हुडगी निघाली बाजाराला बारीक.
तुझा शालू का फाडना,
एक
म्हणजे शालू फाडावं लागते.
आई
तुझा तुझा शालू का फाडना, मला पिंजून का देना, आणि म्हणजे पिंजनाकडे का पाहना.
एक
शेला शालू विंधून पिंजून पिंजून केला वळू, नव इंद्रियाचा खेळू, आणि एका जनार्दनाचे पिल्लू, एका जनार्दनाचे पिल्लू.
वा
काय बी म्हणाली उठले की आडवाटन जाशील मार दंडाचा खाशील, आडवाटन जाशील मार दंडाचा, आडवाटन जाशील मार दंडाचा खाशील, आडवाटन जाशील मार दंडाचा खाशील.
हा हो हो.